सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आज आपण संत श्री हरिदासजी यांची एक सुंदर कथा ऐकणार आहोत. तर काय होतं की एक व्यक्ती असतो, तो एक खूपच किमती असे अत्तर घेऊन त्याला हे जे काही संत आहेत श्री हरिदास महाराज यांना भेटायची खूप इच्छा होते आणि त्यांच्याच बरोबर बाके बिहारीजींचं सुद्धा त्यांना दर्शन करायचं असते. असा विचार आल्याबरोबर त्यांच्या मनामध्ये हा देखील विचार येतो की मी हे जे काही सुंदर आणि सुगंधित आणि हे महागडे अत्तर आहे ते मी माझ्या बाके बिहारीजींना भेट म्हणून देणार. त्या अत्तराच्या बाटलीची एक खासियत अशी होती की ती जर बाटली आपण उलटी केली तर त्यामधून निघणारं जे अत्तर होतं ते हळूहळू बाहेर येणार होतं आणि त्याचा जो काही सुगंध होता तो एवढा सुंदर होता. तर ते अत्तर घेऊन तो व्यक्ती वृंदावनला पोहोचला. त्यावेळेला त्यांनी पाहिलं की संत हरिदासजी मात्र आपल्या त्या भक्तीमध्ये निरंतर ते असे तल्लीन झालेले होते. संत त्यांच्या आध्यात्मिक दृष्टीने राधा आणि कृष्ण दोघेही जण होळी खेळत आहेत असे पाहत होते. जेव्हा ती व्यक्ती तेथे आली त्यावेळेला त्यांनी पाहिलं की हरिदासजी तर ध्यानामध्ये बसलेले आहेत. तर आता काय करावे? तर त्यांनी काय केलं की ती जी अत्तराची छोटीशी बाटली होती ती त्यांनी संत हरिदासजी महाराजांच्या बाजूला तिथे ती बाटली त्यांनी ठेवून दिली आणि संत हरिदास महाराजांची समाधी कधी संपेल याची ती वाट पाहू लागले. हरिदासजी पाहू लागले की राधा आणि कृष्ण एक दुसऱ्यांवरती रंग टाकू लागले. पहिले कृष्णाने राधा राणीवरती पूर्ण पिचकारी भरून राधा राणीला रंग त्यांच्यावरती टाकला. त्यावेळेला राधा राणी ही त्यांच्या अगदी नखशिकांत त्या रंगाने ती ओली झाली. आता राधा राणीला जेव्हा भगवान श्रीकृष्णांवरती रंग टाकायचा होता तेव्हा तिचा जो काही छोटासा घडा होता तो घडा तर पूर्णपणे रिकामा होता. संत हरिदासजींनी हे पाहिलं की अरे, आता राधा राणी भगवान श्रीकृष्णांवरती रंग टाकणार तरी कसा? आता राधा राणीचा तर सगळा रंग संपला आहे. त्यावेळेला संत हरिदासजींनी काय केलं, पटकन ती त्यांच्या बाजूला ठेवलेली अत्तराची शिशी घेतली आणि त्यामधलं सगळं अत्तर हे राधाजींच्या त्या छोट्याशा तो जो काही घडा होता त्या घड्यामध्ये टाकून दिलं. आणि टाकल्याबरोबर राधाजींनी ते जे अत्तर होतं ते कृष्णाच्या अंगावरती टाकून दिलं. आता हरिदासजी होते, त्यांनी सांसारिक दृष्टीने जरी ते जे अत्तर होते ते सगळे रेतीमध्ये टाकल्यासारखे वाटत होते, परंतु त्यांच्या आध्यात्मिक दृष्टीने मात्र त्यांनी ते सगळे जे अत्तर होते ते राधा राणीच्या त्या घड्यामध्ये टाकले होते. आता तो जो व्यक्ती आला होता त्या व्यक्तीने पाहिलं की अरे रे, मी एवढी महागडी अत्तराची बाटली संत हरिदासजींसाठी आणि माझ्या बाकी बिहारींसाठी आणली होती, मात्र हरिदासजींनी मात्र ते सगळे जे काही अत्तर होते ते जमिनीवरती सांडून दिले. मी एवढ्या लांबून एवढं महागडं अत्तर घेऊन आलो आणि त्यांनी बिना बघताच त्यांनी ते सगळं अत्तर या रेतीमध्ये टाकून दिलं. मी तर हरिदासजींच्या बद्दल काय काय ऐकलं होतं, परंतु त्यांनी मात्र हे असं करून आता बोलावं तरी काय, म्हणून तो माणूस अगदी निराश झाला. थोड्या वेळानंतर हरिदासजींनी त्यांचे डोळे उघडले. त्यावेळेला त्या व्यक्तीने थोडंसं हिचकिचाहटमध्येच त्या संतांना, हरिदासजींना त्यांनी नमस्कार केला आणि ती व्यक्ती परत जाऊ लागली. तेव्हा संत हरिदासजी म्हणाले की अरे आप कहाँ निकले, कृपया आप अंदर जाके बिहारी जी के दर्शन तो कर लीजिए. आता ती व्यक्ती विचार करू लागली की आता दर्शन केलं काय आणि नाही केलं काय, काय उपयोग. मी या संतांच्या बद्दल एवढं ऐकलं होतं, परंतु सगळं इथं तर त्याच्यापेक्षा उलटच होतंय. बरं जाऊ दे, चला आता दर्शन तर घेऊया. असे म्हणून तो व्यक्ती मंदिराच्या आतमध्ये बाके बिहारीजींचं दर्शन करण्यासाठी गेला. पाहतो तर काय, त्या मंदिरामध्ये सर्व ठिकाणी त्या अत्तराचा सुगंध येत होता. आणि ज्या वेळेला त्या व्यक्तीने त्या बाकी बिहारीजींच्याकडे पाहिले त्यावेळेला तो एवढा आश्चर्यचकित झाला की बाके बिहारीजी त्यांच्या केसापासून ते नखापर्यंत त्या अत्तराने ते ओले चिंब झाले होते. त्या व्यक्तीच्या डोळ्यामधून प्रेमाश्रू वाहू लागले आणि ही सर्व लीला पाहून ते समजून गेले आणि ते तुरंत बाहेर आले आणि संत हरिदासजींच्या चरणावरती ते पडले आणि म्हणाले की महाराज मला माफ करा, मी तुमच्यावरती अविश्वास दाखवला.
संत हरिदासजींनी मात्र त्यांना लगेचच माफ केलं आणि म्हणाले की बेटा, तुम्ही लोक काय करता, परमात्म्याला तुम्ही या सांसारिक दृष्टीने बघत असता, परंतु मी मात्र त्यांना आध्यात्मिक दृष्टीने पाहतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.